नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपल्या शंभर दिवस शंभर औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस पस्तीसवा. तर आज आपण यारा कंपनीच्या याराविटा बायोट्रॅक ह्या औषधाविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तर ह्या औषधामध्ये आपल्याला sugar alcohol, amino acid, organic acid, carbohydrates, vitamin आणि अँटीऑक्सिडंट इत्यादी घटक पाहायला मिळतात. तर ह्या ग ह्या टॉनिकविषयी आपण थोडक्यात आता माहिती जाणून घेऊया. तर याराविटा बायोट्रॅक हे फवारणीतून वापरण्यासाठी बनवलेले एक बायोस्टिम्युलंट आहे. हे हे बायोस्टिम्युलंट ॲस्कोफिलम नोडोसम या शेवाळापासून काढलेली पोषक तत्वे आणि जैविक जैविक सक्रिय संयुगे यावर आधारित हे एक बायोस्टिम्युलंट आहे. तरी हे बायोस्टिम्युलंट वनस्पतीवरील अजैविक ताणापासून मुक्त ठेवण्यास वनस्पतींना मदत करतो. उदाहरणार्थ जसं की जास्त थंडी, पाण्याचा दुष्काळ अशा परिस्थितीमध्ये सुद्धा वनस्पतींची चयापचन क्रियेला मंद न होऊ देता सक्रिय ठेवतो, जेणेकरून वनस्पती अशा परिस्थितीमध्ये सुद्धा फळे फुले तयार होण्यास चांगल्या प्रकारे मदत करते. तरी ह्या बायोस्टिम्युलंटमध्ये आपल्याला जे घटक पाहायला मिळतात ते घटक काय काय काम करतात ह्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूयात. तर ह्यामध्ये जो साखर अल्कोहोल जो घटक आहे तो वनस्पतीमध्ये जी बोरांची कमतरता असते ती बोरांची कमतरता भरून काढण्यास चांगल्या प्रकारे मदत करतो. तसेच दुसरा घटक आहे ॲमिनो आम्ल. ॲमिनो आम्ल हे वनस्पतीच्या चयापचनातील विविध पैलूसाठी अजैविक ताणाच्या काळात लवचिकता वाढवण्यास मदत करतो. तसेच सेंद्रिय आम्ल हा घटक काय काम करतो पाहूया. जसं की वनस्पत वनस्पतीला सूक्ष्म अन्नद्रव्यांची आवश्यकता भासते, ते सूक्ष्म अन्नद्रव्ये जमिनीतून वनस्पतींना शोषण करण्यास चांगल्या प्रकारे मदत करतो. तसेच पॉलिकेराइड्स म्हणून एक घटक आहे, तर तो पॉलिकेराइड्स हा घटक अजैविक ताणांचा प्रभाव कमी करण्यासाठी मदत करतो. तसेच ह्यामध्ये जी जीवनसत्वे आहेत ती जीवनसत्वे अँटीऑक्सिडंट अँटी पिकांचे अँटीऑक्सिडंटपासून संरक्षण करतात. तसेच ह्युमिकंटेंट म्हणून एक घटक आहे, तो पानावरील पोषक तत्वांचे शोषण करण्याचा कालावधी जो आहे तो वाढवण्यास चांगल्या प्रकारे मदत करतो. तसेच आपल्याला मार्केटमध्ये ह्या यारा याराविटा बायोट्रॅक ह्या उत्पादनाची आपल्याला मार्केटमध्ये अडीचशे एम एल, पाचशे एम एल आणि एक लिटर एवढ्या साईजमध्ये आपल्याला उत्पादने उपलब्ध आहेत. आणि किमतीचा विचार करता अडीचशे एम एलचे उत्पादन चारशे ते साडेचारशे रुपयापर्यंत आपल्याला भेटून जाईल. पाचशे एम एलचे उत्पादन साडेसातशे ते आठशे रुपयापर्यंत भेटून जाईल आणि एक लिटरचे उत्पादन चौदाशे ते पंधराशे रुपयापर्यंत आपल्याला भेटून जाईल. धन्यवाद.